तडीपारीबद्दल आपण खूप छान प्रश्न विचारला. तडीपारी हे बॉम्बे पोलीस ॲक्टप्रमाणे पोलिसांना एखाद्या गुन्हेगाराला त्या समाजा विशिष्ट समाजामध्ये तो जर का डोईजड झाला असेल, त्या समाजासाठी तो घातक ठरत असेल, तर अशा व्यक्तीला विशिष्ट कालावधीसाठी त्या समाजापासून दूर करण्याचे कायद्यांनी प्रोव्हिजन पोलिसांना दिलेले आहेत. आता ह्या ज्या इन्क्वायऱ्या होतात त्या डी सी पी लेवल किंवा कमिशनर लेवलच्या पोलीस ऑफिसरसमोर होतात. अगोदर पोलीस स्टेशनचे पोलीस तुम्हाला सेक्शन बावन्नप्रमाणे, सेक्शन फिफ्टी एटप्रमाणे, फिफ्टी नाईनप्रमाणे नोटीस इश्यू करतात गुन्हेगाराला की तुमच्या विरुद्ध असे असे इतके इतके गुन्हे अमक्या अमक्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत, तुम्ही समाजासाठी आता घातक ठरत आहात आणि तुम्हाला मग का तडीपार करण्यात येऊ नये ह्याचं याची एक शोकॉज नोटीस तुम्हाला देण्यात येते. शोकॉज नोटीस दिल्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट मुदत दिली जाते की तुम्ही आठ दिवसात, पंधरा दिवसात तुम्ही तसा खुलासा करावा आणि ज्या ऑफिसला खुलासा करायचा त्या ऑफिसचं नाव आणि पत्ता दिला जातो. बऱ्याचदा त्या ऑफ त्या त्या गुन्हेगाराला ती संधी मिळाल्यानंतर तो गुन्हेगार त्याचं म्हणणं, लेखी म्हणणं तयार करून वकिलामार्फत किंवा स्वतः त्या ऑफिसमध्ये जाऊन, कमिशनरच्या ऑफिसमध्ये जाऊन ते सादर करू शकतो. आता बऱ्याचदा प्रॉब्लेम कुठे येतात? प्रॉब्लेम इथे येतात की पोलीस ऑफिसर्स, अगोदर तो पोलीस ऑफिसर आहे म्हणजे I O पण तेच आणि जज पण तेच, अशी जी काही विचित्र भूमिका पोलिसांना करावं लागते तर ती इथं खूप मारक ठरते. बऱ्याचदा काय होतं की पोलीस एखाद्या व्यक्तीला तडीपारीची नोटीस देतात, ती नोटीस आल्यानंतर तो त्याचं म्हणणं तयार करतो किंवा पोली स्वतः तयार करतो किंवा वकिलामार्फत तयार करतो. ते म्हणणं घेऊन गेल्यानंतर बऱ्याचदा पोलीस ते म्हणणं रेकॉर्डवर घ्यायला नकार देतात आणि आता मी तयार करून घेऊन गेलो होतो परंतु पोलिसांनी घेतलं नाही हे दाखवण्यासाठी माझ्याकडे त्या गुन्हेगाराकडे काही शिल्लक राहत नाही. हा एक झाला प्रकार. दुसरा प्रकार काय, बऱ्याचदा गुन्हेगार त्याचं म्हणणं तयार करून घेऊन जातो. तयार करून घेऊन गेल्यानंतर पोलीस त्याला सांगतात की अरे काय नाही, फक्त रेग्युलर काम आहे म्हणून आम्ही तुला दिलं आहे, आम्ही काय तुला तडीपार करणार नाही आहोत, तू हे काय दाखल करू नको, नाही तर विनाकारण त्याला सिरियसनेस येईल आणि तू हे तयार नको करू, तू दा दाखल नको करू, तुला काय काय आम्ही करणार नाहीत, असं करून त्याला गैरसमजात ठेवतात. आणि मग त्याला एक दोन तीन महिन्यानंतर त्याच तडीपारीच्या प्रोसिडिंगमध्ये लिहितात की त्याचं म्हणणं मागवलं होतं परंतु त्यांनी म्हणणं काही सादर केलं नाही आणि मग तशी तडीपारीची नोटीस देतात. अशा वेळी त्या गुन्हेगाराला कपाळावर हात मारून घेण्याच्या व्यतिरिक्त काही शिल्लक राहत नाही. हा झाला एक प्रकार. तडीपारीची नोटीस आल्यानंतर काय काय करता येतं? तडीपारीची नोटीस आल्यानंतर त्यानं, त्या गुन्हेगारानं त्या समाजामधल्या काही प्रतिष्ठित लोकांना त्याच्या बाजूनं तपासणं अपेक्षित आहे. आता बऱ्याचदा जेव्हा एखाद्या गुन्हेगाराला तडीपारीची नोटीस येते तेव्हा जर तो खरोखरच ती नोटीस चुकीची असेल तर आणि जर का त्याचे रूट्स समाजामध्ये असतील, समाजामध्ये डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, पॉलिटिशियन्स असतील, अशा लोकांची लोकांच्या बरोबर जर का त्याचं बसणं उठणं असेल तर अशा लोकांची त्यांनी यादी, नावं आणि त्यांचे पत्ते आणि त्यांचे वय हे सगळं देऊन त्याच्या बाजूचे साक्षीदार म्हणून तपासणं अपेक्षित आहे. आता जेव्हा अशा व्यक्तीची इन्क्वायरी पोलीस ऑफिसरसमोर चालते तेव्हा हे न्यायालयाप्रमाणे सादर केले गेलेले जे पुरावे आहेत ते व्यक् पर्सनली त्या व्यक्तीचं राशन कार्ड, आधार कार्ड, त्याचे तो तो समाजामध्ये काय आहेत त्याचे ते I card, हे सगळं त्यांनी त्या गुन्हेगारांनी पोलिसांना सादर करायचे, पोलिसांची परमिशन घ्यायची, पोलिसांनी परमिशन दिल्यानंतर त्या लोकांना प्रोड्यूस करायचे पोलिसांसमोर आणि त्याची साक्ष घ्यायची आहे. त्या साक्षीमध्ये हे करणं अपेक्षित आहे त्या व्यक्तीनं सांगणं की अमुक अमुक व्यक्तीची स मी नोटीस पाहिली आणि हा माणूस समाजाला घातक आहे असं मला स्वतःला काही वाटत नाही, असं सांगणं अपेक्षित आहे. त्यानंतर तिथं जे काही पोलिसांचे जे सरकारी वकील आहेत ते आयदर ते किंवा स्वतः पोलीस ऑफिसर अशा आलेल्या कार्यकर्त्याची, अशा आलेल्या विटनेसची उलट तपासणी घेतात आणि त्यानंतर पोलीस ऑफिसर त्यांचा निर्णय तयार करतात. आता निर्णय तयार केल्यानंतर त्याला विशिष्ट कालावधीसाठी जर तुम त्याला तडीपार केला असेल, एक तर तडीपारी के करता येते किंवा तडीपारी रद्द करता येते. तडीपारीचा अर्ज नामंजूर करता येतो पोलिसांना. सो पोलिसांनीच दिलेला पोलिसांचा तडीपारीचा अर्ज पोलीसच नामंजूर करू शकतात. आता तो मंजूर केला तर किती जिल्ह्यातून करायचा हा खूप चांगला प्रश्न आहे. आता कायद्यात काय आहे, सो आपण गृहीत धरू की मी पुणे जिल्ह्यातल्या पोलीस ऑफिसरनी पुणे जिल्ह्यातून तडीपारी करण्यासाठी अर्ज हे केलं, तडीपारीचा आदेश, नोटीस दिली, तर अशा व्यक्तीला फक्त ज्या जिल्ह्यामध्ये त्याच्या गुन्हेगारी कारवाई आहे त्याच जिल्ह्यामधून तडीपारी करता येते. उदाहरणार्थ जर पुण्यातून करायचं असेल आणि तर आणि साताऱ्यात एकही त्याच्याविरुद्ध केस नसेल, ठाण्यात एकही केस नसेल, तर तडीपारीच्या ऑर्डरमध्ये जर असेल की तुम्हाला पुण्यातून, ठाण्यातून आणि साताऱ्यातून दोन वर्षासाठी तडीपार केलं आहे, तर असा अध्यादेश हा कायद्याला मान्य नाही, तो बे बेकायदेशीर असू शकतो. त्याचं कारणच मुळात असं आहे की ज्या ठिकाणावरून तुम्हाला, ज्या समाजातून त्याला तडीपार करायचं आहे त्या त्या समाजामध्ये त्याचे विघातक कृत्य तिथं असली पाहिजेत. ज्या जिल्ह्यात त्याची विघातक कृत्य नाही आहेत अशा जिल्ह्यातून त्याला करता तडीपार करता येणार नाही. आता तडीपारीचा दुसरा एक आस्पेक्ट आपण लक्षात घेतला पाहिजे, तो म्हणजे असा की एखादा गुन्हेगाराला तुम्ही याच समाजातून तडीपार करता आणि दुसऱ्या समाजावर बर्डन टाकता.
तो त्या समाजात जाऊन तिथं गुन्हेगारी करणार नाही ह्याची कुठलीही गॅरंटी कायद्यात नाही आहे. आणि अशी म्हणून गुन्हेगारी तडीपारी करताना पोलिसांनी खूप काळजीपूर्वक अध्यादेश पास करावेत. हा झाला एक विषय. दुसरा विषय काय की सपोज असा जर का एखाद्या व्यक्तीला तडीपार केलं तर त्याच्याकडे रेमेडीज काय काय आहेत, ते तो काय करू शकतो, तर त्याला अपिलाचे प्रोव्हिजन आहेत त्याच ॲक्टमध्ये, बॉम्बे पोलीस ॲक्टमध्ये. तर तो विभागीय आयुक्ताकडे, म्हणजे आता पुण्यात चार पाच जिल्ह्यांचं विभागीय आयुक्त कार्यालय आहे पुण्या कॅम्प एरियामध्ये, तर विभागीय आयुक्तामध्ये का कार्यालयामध्ये तो विशिष्ट मुदतीत, म्हणजे तडीपारी केल्यानंतर विशिष्ट वेळेत, कालमर्यादेत, एक महिन्याच्या कालमर्यादेत त्याला अपील करता येतं. त्याने अपील केल्यानंतर ते अपील लवकरात लवकर सुनावणीशी येणं अपेक्षित असतं. बऱ्याचदा अशी अपीलं तडीपारीची मुदत संपली तरी निकाली निघताना दिसत नाहीत. हा दुसरा आस्पेक्ट आहे. तिसरा आस्पेक्ट काय की जर का ते अपील चाललं आणि त्या अपिलामध्ये जर का विभागीय आयुक्ताचं हे म्हणणं आलं की खालील दिलेला आदेश चुकीचा होता, तर ती तडीपारी रद्द करून त्या व्यक्तीला परत त्या समाजात प्रस्थापित करता येऊ शकतं. हा झाला दुसरा प्रकार. तिसरा प्रकार काय आहे की जर विभागीय आयुक्तांनी पण तडीपारी कंटिन्यू ठेवली तर मग त्या तो जो जो तडीपार झाला आहे त्याला काय अधिकार आहेत, तर त्याला तिसरे अधिकार आहेत, त्यां तो हायकोर्टला, मंत्रालयात आणि हायकोर्टला पुन्हा त्याच्या विरुद्ध अपील करू शकतो. हा हायकोर्टामध्ये अपील केल्यानंतर कायद्याच्या सर्व तत्वांनी तत्व पाहून हायकोर्ट तडीपारी एकतर कंटिन्यू ठेवेल किंवा ती नाम नामंजूर करून त्या परत त्या तडीपाराला समाजामध्ये घेण्या घेण्याची अध्यादेश देऊ शकेल. आता ह्या तडीपारीचे जे अध्या अध्यादेश होतात, हे जे हे होतात, याला एक विशिष्ट कालमर्यादित करणं अपेक्षित आहे. परंतु आपले विभागीय आयुक्तांचं ऑफिस असेल, हायकोर्ट असेल, खूप ओव्हरबर्डन्ड आहेत कामाने, त्यामुळं बऱ्याचदा तडीपारीची मुदत संपल्यानंतरपर्यंतसुद्धा ती अपीलं निघताना दिसत नाहीत. तर त्याच्यासाठी मात्र काहीतरी करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी मात्र कायद्यामध्ये कुठंही इतक्या दिवसात अपील संपवावं अशी कुठेही तरतूद नाही आहे. तर खरं अशी तरतूद निघायला पाहिजे, अशी कुठंतरी कालमर्यादा यायला पाहिजे.
सर, पण एखाद्याला तडीपार केलं आणि परत आता समजा पुण्यातून तडीपार केलं आणि तो पुण्यात आढळून आला तर काय करायचं?
हां, आता जर एखाद्या व्यक्तीला तडीपार केलं तर तडीपारीच्या कालावधीत जर त्याच्या कुठल्या नातेवाईकाचं निधन झालं, कोणाला कुठल्या कोणाचं कोणाबरोबर कुठला अनुचित प्रकार झाला, त्याच्या घरच्यांना कोणाला ऑपरेशन्स दवाखान्यात ॲडमिट करायचा प्रसंग आला, कुठं अजून काही झालं, तर असा तडीपारीत व्यक्ती त्या पोलीस स्टेशनला अर्ज करून तेवढ्या कालावधीसाठी परत त्या जिल्ह्यात एंट्री करून ते ते कार्य झाल्यानंतर परत त्याला बाहेर जाण्याची परमिशन दिली जाते. मात्र जर तुम्ही कुठलाही असा ऑर्डर न घेता तडीपारी भंग करून जर तुम्ही एंट्री केली त्या जिल्ह्यामध्ये, तर अशा व्यक्तीवर तडीपारी भंगी तडीपारी भंग केल्याचा सेपरेट गुन्हा रजिस्टर होऊन त्याला परत मॅजिस्ट्रेट पुढे हजर करून त्याच्याविरुद्ध परत चार्जशीट भरता येतं. आणि जर ती तडीपारी ह्यांनी भंग केली असं लक्षात आलं तर त्या नवीन दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये त्या तशा आरोपीला शिक्षाही होऊ शकते.